जातीवादी गुंड पोचणाऱ्या जिल्ह्याच्या आमदार खासदारांचा धिक्कार असो. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आमदार खासदार होश में आओ. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. बैठो सब नीचे.
जोपर्यंत कलेक्टर साहेब आणि SP साहेब येत नाही, तोपर्यंत आपण इथून हलणार नाही.
आम्ही सुरुवातीलाच निरोप देऊन मोकळे होतो. माननीय जिल्हाधिकारी महोदय व माननीय जिल्हा पोलीस निरीक्षक हे आल्याशिवाय आम्ही कुणासोबतही चर्चा करणार नाहीत.
निवेदन नाही गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी उठणार नाही.
उपजिल्हाधिकारी किंवा थातूर मातूर एखादा प्रतिनिधी याच्यासोबत आम्ही चर्चा करणार नाही. 45 किलोमीटर पायी चालत आल्यानंतर देखील जर जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आंदोलकांशी चर्चा करायला येत नसतील, समाधान भाऊच्या पीडित कुटुंबाशी बोलायला येत नसतील, तर जळगाव जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना नेमका दबाव कुणाचा आहे? कारण जळगाव जिल्ह्यातलं प्रशासन हे इथल्या आमदारांच्या आणि खासदारांच्या इशाऱ्यावर चालतं, हा आमचा खुल्ला आरोप आहे. आणि इथले आमदार खासदार हे जातीवादी आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी जिल्ह्यामध्ये दलित, आदिवासी, भटके, विमुक्त, बौद्ध, मुसलमान यांच्यावर अन्यायाची एक साखळी सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे या साखळीचा निषेध आम्ही करतो आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत FIR आणि ॲट्रॉसिटी रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे, कशासाठी तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे, सविस्तर सांगा.
नेमका प्रकार काय नेमका?
19 तारखेला जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यामध्ये जो की विद्यमान सरकारचे माजी आमदार गिरीशजी महाजन यांच्या मतदारसंघातला
माझी नाही ताई आज.
विद्यमान आमदार गिरीशजी महाजन यांच्या मतदारसंघातल्या गावामध्ये मोयखेडा दिगरमध्ये राहणाऱ्या समाधान मेढे यांची विष पाजून हत्या करण्यात आली. ही हत्या करणारी मंडळी ही भारतीय जनता पार्टीच्या पॅनलवर निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांचे पती व स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहेत. समाधान मेढे यांच्या पत्नी कल्पनाताई या स्वतः त्या ठिकाणी अनुसूचित जातीमधून ग्रामपंचायतीच्या ठिकाणी सरपंच पदावर होत्या. पण इतकं दुर्दैव की त्यांचे पती मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी अपात्रतेचा ठराव त्यांच्या पाठीमागे घेऊन त्यांना निष्कासित करण्यात आलं. कल्पनाताई सरपंचपदी असताना त्यांचे पती मयत समाधान भाऊ यांनी ग्रामपंचायतीमध्ये होणारी अफरातफरी आणि ही चार लोक गायरानाच्या क्षेत्रामध्ये असलेली लाकडं तोडत होती आणि ग्रामपंचायतीमधल्या पैशांचा फेरफार करत होती. या संदर्भामध्ये कल्पनाताईंच्या नावे अर्थातच सरपंचांच्या नावे तिथे असणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांकडे चौकशीसाठी पत्र दिलं. या चौकशीने या सगळ्यांचं पितळ उघडं पडणार होतं आणि हे उघडं पडणारं पितळ जे आहे ते आम्हाला कुठेतरी त्रासदायक ठरेल या हिशोबाने या लोकांनी मनामध्ये एक आकस धरून समाधान भाऊंना 19 तारखेला घरातून गोड बोलून बोलावून नेलं आणि बोलावून नेल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरावर समाधान भाऊ घरी परत आले आणि समाधान भाऊ घराजवळ येऊन ज्यावेळी गाडीवरून पडले त्यांनी त्यांच्या पत्नीला हाक मारली आणि बोलावलं. त्यावेळी त्यांच्या तोंडातून फेस येत होता. त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की कल्पना, माझ्यासोबत दगाफटका झालेला आहे, मला या लोकांनी गोड बोलून बोलावलं, शेतात नेलं आणि यांनी मला विष पाजलेला आहे. त्यावेळी तिथून त्यांना कल्पनाताईंनी आजूबाजूच्या लोकांना बोलावून हाक मारली, आरडाओरड केली. आजूबाजूच्या लोकांनी माणुसकीच्या नात्याने त्यांना उचललं आणि जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार चालू असताना ते मृत्युमुखी पडलेले आहेत. ते मृत्युमुखी पडलेले आहेत. या पूर्ण फिर्यादीमध्ये त्यावेळी हा जबाब जो आहे हा जबाब जामनेर पोलीस स्टेशनमध्ये टाईप केलेला आहे. पोलीस ठाणे अंमलदार सागर काळे यांची याच्यावर स्वाक्षरी आणि पोलीस प्रशासनाचा याच्यावर शिक्का आहे. पण यानंतर कल्पनाताईंनी म्हटलं की माझ्या पतीची हत्या झालेली आहे, माझी FIR नोंदवून घ्यावी. पण जामनेर पोलीस प्रशासन FIR नोंदवून घेण्यासाठी तयार नव्हती आणि अद्यापही नाही. आज 6 दिवस झाले सातत्याने कल्पनाताई आणि त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन बोलत होते, पण जळगाव जिल्ह्यामध्ये असलेल्या ज्या काही पद्धतीनं इथे असलेलं सरकार, इथे असलेलं लोकप्रतिनिधी आहेत, हे लोकप्रतिनिधी जातीवादी वृत्तीचे आहेत आणि ते इथे असलेल्या दलित, भटक्या, बौद्ध, आदिवासींना न्याय मिळू नये, त्यांच्यावर अत्याचारच होत राहावे, हा भाजपाचा जो छुपा अजेंडा आहे ते अतिशय खुलेपणाने राबवत आहेत. आणि त्या ठिकाणी समाधान भाऊच्या हत्येची केस नोंदवण्यात आलेली नाहीये. आणि आम्ही आज आंदोलनाचा पवित्रा घेऊन 3 तास पोलीस प्रशासनाशी संवाद केला. पोलीस प्रशासनाचे जबाबदार पदाधिकारी तिथे असलेले PI Kiran Shinde व त्यांचे सहकारी लोकांसमोर येऊन सांगतात की हो, आम्ही ती केस नोंदवलेली आहे आणि ती काय म्हणून नोंदवली आहे? आकस्मिकरित्या मृत्यू म्हणून नोंदवलेली आहे. आम्ही आमच्याकडे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर चौकशी करू आणि मग ठरवू आरोपी कोण आहे. म्हणजे पोलिसांनीच ठरवायचं का आरोपी कोण आहे? न्यायालय मेली आहेत काय देशातली? न्यायव्यवस्थेचं काम जर पोलीस प्रशासन करत असेल तर आम्ही ते धकवून घेणार नाही. आमचं म्हणणं एकच होतं, माननीय सुप्रीम कोर्टाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने अतिशय कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे की पोलिसांच्या कार्यालयात जो कोणी येईल आणि म्हणेल की माझी तक्रार नोंदवून घ्या, त्याची तक्रार नोंदवली जावी. पण ती तक्रार नोंदवली गेली नाही. पुढचं काम न्यायालय करेल, न्यायालयाला करू दिलं जात नाहीये. आपल्या हातात तिथल्या आमचा उघड आरोप आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये असलेले पालकमंत्री, जामनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार महोदय जे या राज्य सरकारच्या एका जबाबदार पदावर आहेत आणि जळगाव जिल्हाधिकारी, ही सगळी मंडळी, जळगाव जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन आरोपींना पाठीशी घालतंय आणि आरोपींना पाठीशी घालून कल्पनाताई आणि त्यांचं कुटुंब यांना उघड्यावर सोडतंय आणि इथे असलेल्या बौद्ध, दलित, आदिवासींच्या मरण्याविषयी किंवा त्यांच्या मारण्याविषयी त्यांना कुठेही सहानुभूती नाहीये, त्यांच्या मानवी संवेदना मेलेल्या आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत समाधान भाऊ यांच्या मारेकऱ्यांवर कलम 302 आणि ॲट्रॉसिटीच्या कलम 3(1) नुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आता त्यासोबत ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे सगळं करण्यासाठी दिरंगाई केलेली आहे त्यांना देखील निलंबित केलं जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागे हटणार नाही.
आता तुमची भूमिका काय?
बोल दलित हल्ला बोल.
तुमची आता तुम्ही रात्री आंदोलन म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयावर आहेत, रात्री 12 वाजत आहेत, साधारण तुमची आता मागणी काय असेल?
अहो, जळगाव जिल्ह्यातल्या प्रशासनाची मानवी संवेदनाच मेली आहे. दुपारी 2 वाजेपासून आम्ही कल्पनाताई ज्यांचे पती जाऊन अवघे 5 दिवस झालेली आहे, त्यांचे 2 चेली पिले मुलं, त्यांचे ज्येष्ठ वडील, त्यांच्या आई, अख्ख्या कुटुंबासहित 500 ते 600 लोक एक मानवीयता या नात्याने येत आहेत. तर जिल्हाधिकाऱ्यांना हे देखील वाटलं नाही की रस्त्यात थांबून संवाद करावा. जळगाव जिल्ह्याच्या एसपींना असं वाटलं नाही की आंदोलक निघालेले आहेत तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. जळगाव जिल्ह्याचं पूर्ण प्रशासन हे इथल्या लोकप्रतिनिधींच्या ताब्यात गेलंय आणि इथले लोकप्रतिनिधी खुलेआम जातीवाद करतायत. आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत समाधान भाऊच्या मारेकऱ्यांवर, यांची नावं देखील मी तुम्हाला सांगू शकते, गबा शेख, अतुल काळे, जनार्दन करपे आणि उमेश आहेर या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे. जोपर्यंत यांच्या नावाची पक्की FIR आणि त्यासोबतच ॲट्रॉसिटी दर्ज होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमचं म्हणणं हेच आहे, आमची FIR नोंदवून घ्यावी, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि जे अपराधी आहेत त्यांना कडक शासन करण्याविषयीची न्यायालयीन प्रक्रिया चालवावी. जोपर्यंत समाधान भाऊच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी इथून मागे हलणार नाही.
साहेब, आम्ही आताच सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय जिल्हा पोलीस निरीक्षक महोदय हे येतील तरच आम्ही संवाद करू. मधला कुणीतरी हा उप येईल, सह येईल, त्याच्यासोबत आम्ही डायलॉग करणार नाही. आम्ही इतक्या लांबून पायी चालत आलो, रात्री इथं झोपून पडलो, आमच्या पायाची सूज पण उतरेल.
मी काय म्हणतो, डायलॉग करण्यापेक्षा जर FIR दाखल करायला जर तिथले PI आले तर लगेच उठवतो आम्ही. आम्हाला SP ची बी गरज नाही आणि कलेक्टरची गरज नाही.
आम्हाला गरज चर्चा करावी, आम्ही आज बसणार पण नाही.
नाही नाही, गुन्हा दाखल करायचा आता चर्चा करूच नका मग.
गुन्हा दाखल करणार, ते गुन्हा दाखल करून घेतील का?
चर्चा करायला आलो नाही आपण.
आम्ही चर्चेसाठी 45 किलोमीटर चालत आलो नाही. आम्हाला गुन्हा दाखल करून देण्याचा शब्द ते देत हो ना. मग तेच म्हणते जायस्वाल साहेब, शब्दाला काही नाही, शब्द शब्द काय खेळायचं, शब्द कोडेच सोडत बसायचे का आता इथं?
शब्दाने ताई FIR दाखल करायला PI बोलून.
हा, 45 किलोमीटर पायी चालत आलो ना तर तुम्ही
कोण कोण आहे तिथे अधिकारी?
ताई एक मिनिट, ताई मी काय म्हणतो साहेब ऐकून घ्या, साहेब ऐकून घ्या.
निरोप पाठवा. नाही बोलायचं त्यांना, म्हणून आम्ही तहसीलदारांसोबत काय बोलू? इथे का नाही आले?
आम्ही रस्त्याने येताना सर्वांशी चर्चा केली, मी SDO साहेबांशी केली.
मला सांगा जयस्वाल साहेब, जामनेरच्या तहसीलदारांना इतकाच आता उमाळा दाटून आला असेल तर आम्ही 45 किलोमीटर पायी चालत आलो, त्यांच्याकडे सरकारी वाहन आहे, सरकारी इंधन आहे, त्यांनी रस्त्यात येऊन आमच्याशी थांबून चर्चा केली असती, आम्हालाही वाटलं असतं.
अहो तिथले
ते आले नाही आहे की नाही?
त्यांनी प्रतिसादच दिला नाही आम्हाला.
हा, प्रतिसाद दिला नाहीये. हा, म्हणजे प्रशासन एवढं अगदी जड काळजाचं झालंय. हा,
आम्हाला जामनेरच्या बाहेर काढून दिलं त्यांनी.
माझ नाही,
जामनेरच्या बाहेर काढण्यासाठी API Shinde काय येतात? हा, आहे की नाही?
सगळ्यात महत्वाचा विषय असं झालाय साहेब की पोलीस प्रशासन नाही, ऐकून तर घ्या.
बस बोलू बोलू नका, बोलू नका, बोलायचंच नाही ना, नाही जायचं आपल्याला, बोलायचं नाही.
नाही, तिथले जे PI आहे ते तिथल्या स्थानिक आमदारच्या
झालं, आपण आपलं म्हणणं सांगितलंय त्यांना.
आमचं म्हणणं आम्ही सांगितलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी, पोलीस निरीक्षकांनी यावं, जिल्हा पोलीस
दावणीला बांधलेले आहे ते.
आत्ता आदेश द्यावे, तातडीनं
निरीक्षकांनी
नाही,
FIR दाखल झाली
आणि
तातडीने FIR दाखल करायचं
पाहिजे,
FIR दाखल
उठणार नाही.
त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
करण्याविषयी आणि atrocity दाखल करण्याविषयी बोलावं.
PI ना जी तुम्ही ते बोला FIR दाखल करा, आम्ही उठतो.
आम्ही जाऊ घरी. मग
बस आला खाली खाली.
लावा जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटला, आपलंच आहे गेट, आपल्या टॅक्स मधून तयार झालंय, लावा गेटला.
देतं का जनता पगार देते, सरकार पगार देते, चुकीचा विषय.
त्यांचं काम करतात, आपली भांडण त्यांच्याशी आपल्याकडे भांडण
इकडे मी काय म्हणतो, इकडे
नको बोला. ते ताई कशासाठी येले? आपल्यासाठी येले.
लाल गेलाय त्याचा गोटा मिळणार. भाकर खाय माय. हा हा हा, भाकर तू खाय नको खाय, या गेट मधल्या गेटच्या आत जे बसले त्यांना काही घाम नाही फुटत बरं. तू कोरडी जरी गेली त्यांना घाम नाही फुटत.
उपाशी पोटी कुठलं काम होत नाही.
आणि आपण आता भाकर खाल्ली नाही ऐकलं तर हिरव्या चटया मागू, रस्त्यावर रात्री इथं झोपून जाऊ. आपल्याला काय टेन्शन नाही.
काही टेन्शन
खाल्लं तर हिंमत नाही तू लढायले.
आपण उघड्यावरचे लोक, इथं उघडं तिथं उघडं,
मग
लढायला हिंमत नाही ना खाल्लं.
येऊ बाई, त्या पोराला बी खाऊ घाल,
खाऊ घाल.
लेकराला खाऊ घाल.
खाऊ घाल त्याला. तू खाशील तर तो खाईल.
तू काय मोबाईल.
अभिलाष भाऊ बसून बसा ना, खाली बसा ना.
होगी करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. जोवर अपराधात जळगाव जिल्ह्यातल्या जातीवादी लोकप्रतिनिधींचा धिक्कार असो. जळगाव जिल्ह्यातल्या जातीवादी आमदार खासदारांचा पालकमंत्री होश में आओ, आमदार खासदार होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. अरे अपराधांना पाठीशी घालणाऱ्या आमदार खासदारांचा धिक्कार. जळगाववाल्यांनो, सगळ्या कॉलन्यांमधल्या सगळ्या आंबेडकरी लोकांना फोन लावा आणि घ्या बोलो. हा करो जलगाव में फोन. हा जल्दी, हा इकट्ठा करो भीड़. बोलना 15 मिनट में पहुंचो. हा
आम्ही वारंवार पीडित कुटुंब जाते PI साहेबांकडे.
रात्रंदिवस
तिथे किरण शिंदे म्हणून PI आहेत जामनेर पोलीस स्टेशन, ते बोलायला तयार नाही आणि पोलिसांची पुढची भूमिका काय ती सांगायला तयार नाही आहे.
रात्री 2-2 वाजेपर्यंत घेऊन बसतायत ते नातेवाईकांना.
आणि ते पीडित कुटुंबाची भेट घेणंही टाळाटाळ करताय. 6वा दिवस निघाला या ताईला तिथे नवऱ्याचं प्रेत जाळून आल्याच्या नंतर ती ताई 6 दिवस सलग जामनेर पोलीस स्टेशनला जाऊन बसली. पोलीस फिर्याद घ्यायला तयार नाही. पोलीस म्हणतात तपासा अंती आम्ही फिर्याद नोंदवणार आहे.
असं आणि तेही कोणतं आकस
तर सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहे बऱ्याच वेळेस तुम्ही प्रथमदर्शनी फिर्याद नोंदवून घ्यायला हरकत नाही. पीडित कुटुंबाकडे नावं आहेत, संशयितांच्या संदर्भात अनेक मुद्दे त्या ताईने लेखी स्वरूपात PI साहेबांना दिले. इतकं सगळं देऊन जर ते गुन्हा फिर्याद दाखल होत नसेल तर नक्कीच आम्हाला असा आमचा स्पष्ट आरोप आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे ते पदाधिकारी आहेत.
तिथे असलेले आज एक जबाबदार पोलीस अधिकारी, तर तुमचे PI तर बोलले हा, त्यांनी दुसरे एक अधिकारी बोलवले हा, आणि त्या आकस्मिक घटनेच्या नोंदीवर हा आम्ही तपास करू आणि आरोपी ठरवू.
असं नाही, असं नाही, असं नाही बाजूला
आता तपास करून तुम्ही आरोपी ठरवणार हा, तर मग न्यायालय कशासाठी आहे?
बाजूला बाजूला
तुम्हीच ठरवून घ्या आरोपी कोण आहे आणि कोणाला सोडायचं कोणाला धरायचं. आम्ही म्हणतोय पीडिताची पत्नी सांगते आहे की या 4 लोकांनी माझ्या नवऱ्याला नेलं, माझा नवरा घरी आल्यानंतर हा त्याच्या तोंडातून फेसाचे बुडबुडे आले, हा तो तोंडाने सांगतोय हा की मला माझ्यासोबत दगाफटका झाला, कल्पना मला विष पाजलं गेलं, या 4 लोकांनी नेलेलं होतं. तर त्या 4 जणांची नावं त्यांच्या नावाने 302 नुसार गुन्हा नोंदवून घेणं आणि अॅट्रॉसिटी नुसार देखील गुन्हा नोंदवून घेणं, एवढीच आमची मागणी आहे. आमची फिर्याद घ्यावी FIR म्हणून, त्याच्या पलीकडे आमचं काहीच म्हणणं नाही. त्याच्यामुळे तुम्ही तिथल्या जबाबदार अधिकाऱ्यांना बोलवून घ्या आणि आमची FIR घ्या.
आम्ही 2 तास पोलीस स्टेशनला बसून राहिल्यावर ते आमच्याशी साधं बोलायलाही आले नाही.
3 तास, 3 तास मांडी मारून.
हो, आणि शेवटी मग नाईलाजानं आम्हाला 2 वाजता निघावं लागलं पायी कलेक्टर ऑफिसकडे. आम्ही या ठिकाणी आता रात्री 12 वाजेच्या दरम्यान पोहोचलो.
आणि साहेब विषय कसा आहे माहिती आहे का, ज्यावेळेस जामनेर PI यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही त्यावेळेस जामनेरवरनं सर्व आमचे पदाधिकारी, मयताची आई, पत्नी, कुटुंब हे सर्व रस्त्याने चालत असताना इथून जामनेर ते 30-35 किलोमीटर अंतर
पीडित कुटुंब वगैरे सगळे
40 किलोमीटर.
पायी चालत असत, 40 किलोमीटर अंतर पायी चालत येत असताना जिल्हा प्रशासनाचा एकही अधिकारी किंवा कर्मचारी
40 किलोमीटर.
त्यावेळी संवाद साधावा असं वाटलंच नाही कुणाला एवढ्या लांबून.
रस्त्याने येऊन संवाद साधायला पाहिजे होतं. तुम्ही यांनी असा विचार केला नाही का कलेक्टर साहेबांनी की बा माझी आई येते रस्त्याने पायी चालत, माझे वडील येत आहे.
हा, समाधान भाऊचे वडील ते काय बॅटरी तिकडे चमकव. हा, त्यांचं वय बघा, तो माणूस त्या 42 किलोमीटर पायी चालत आला.
बसा, बसू दे.
मला सांगा की जळगाव जिल्ह्यामध्ये खरंच सुशासन जिवंत आहे का?
बसा बसा बसा.
आहे का?
हे लेकर पाहा ना, 5 वर्षाचा आणि एक 2 वर्षाचं लेकर.
हा, म्हणजे एक तर आमचा माणूस मारायचा, त्याच्या विरोधात असलेल्या आरोपींच्या विरोधात आम्ही तक्रार द्यायला यायचं, आमची तक्रार घ्यायची नाही का? हा, तर विद्यमान सरकारच्या मंत्र्यांचा मतदारसंघ आहे म्हणून म्हणजे प्रशासन आता काय त्यांचं ऐकून गुन्हेगार कोण हे ठरवणार आहे का?
बाकीचे जरा मी काय म्हणतो,
हा, हा 82 वर्षाचा माणूस पायी चालत येतो, ते लेकरू चालत येतं. हा,
आरोपीच्या घरावर पोलीस बंदोबस्त असतो.
आम्हाला काहीच ऐकायचं नाहीये. आमचं फक्त एकच म्हणणं आहे की आपली FIR नोंदवून घ्या.
आरोप्यांना 3 दिवस
हा, 302 ॲट्रॉसिटी गुन्हे
पोलीस कोटेशन दिलं.
तर प्रशासन जर एखाद्या आमदाराच्या दावणीला बांधला असेल तर काही कामाचं नाही ते प्रशासन.
तपास आणखी दाखल करता तुम्ही गुन्हे.
ज्यात एडी दाखल आहे, अकस्मात मृत्यू दाखल आहे, त्याच्यामध्ये गाजर नाही,
तुम्ही आहोत ते गाजर आहे ते माहिती का? हा, असे किती गुन्हे आणखी त्याच्यामध्ये
नाही नाही.
प्रोसेस आहे.
तुम्ही प्रोसिजर.
एखादा मृत्यू झाल्यानंतर पहिले एडी दाखल होतो, नंतर डायरेक्टली त्यावेळेला संशय नसेल किंवा काय, त्या चौकशीमध्ये जर संशय असेल किंवा काय असेल, पुरावे आले आपल्याला, त्याच्यावर आपण
बर, अच्छा, बर.
अहो सर, तर मग प्रथमदर्शनी.
अहो समोरची पीडिता तोंडाने सांगते ना की कोणी तिने विष पाजलं.
माझ्याकडे झाला ना असं 174 नुसार तपास करून 302 दाखल केलेला आहे, मी स्वतः केलेला आहे.
झालेले आहेत गुन्हे दाखल,
असं नाही
ते गाजर जामनेरला दिले तेच इथे देणार,
असंख्य होत.
नाही नाही नाही, तसं नाही. मी आता हे बघा,
तेच सांगितलं त्यांनी.
FI
तुमचं कसं आहे माहिती का, अगदी व्यवस्थित फोन आलेला असेल कुठून तरी.
नाही नाही, फोन बिनचं नाही,
अहो फोनवर काम करणारे जिल्हाधिकारी आहेत. मी तर व्हिडिओ मी पुराव्याशिवाय बोलत नाही, माझ्याकडे तर पुरावा आहे.
तो मुद्दा नाही.
फोन आला की काम
बघा, माझ्याकडे 548/21 नंबरचा गुन्हा पण आहे 302.
काहीच नाही, आपल्याला सरळ फिर्यादही दाखल करून घेता येईल. तपासांती तुम्हाला नंतर काय करायचं ते निर्दोष दोषी ठरतील, न्यायालय ठरविल ना.
न्यायालय ठरवेल ना. अहो न्यायालयाला ठरवू द्या. पीडिता सांगते मरणारा माणूस. आता एक काम करू, आम्ही मरणाऱ्याचं मड उकरून आणतो, ते तुम्हाला सांगाल याने आम्हाला विश्वास आहे की नाही?
असंच काहीतरी हवंय यांना.
आहे की नाही?
बरं तुम्ही बसून घ्या ना आता.
हे बसा खाली,
खाली बसा ना रे,
बसा रे, बसा खाली.
मीडियाचे लोक आहे मी.
बसा
बसून घ्या ना.
बसा बसा, खाली बसा.
आज
अरे हे सगळे येते फोनवर एकदा बसा ना सगळे.
प्रमाणात काम करतात. पहिल्यांदा त्याच्यामध्ये ईडी दाखल करून 174 प्रमाणे आपण तपास करतो. त्याच्यानंतर जे निष्पन्न होईल त्याच्यानुसार त्यांचं बयान घेतलं असेल ना त्या ईडी मध्ये?
6 दिवस झाले बापा का तेच चालू देऊ राहिले.
बयान घेतलं असेल ना?
उपाशी तापाशी एवढा जवळ आला. लोकांच्या जीवाजावर राहिले तुम्हाला.
परत घेतलं नाही आणि 302 लावल्यानंतर तो तपासानंतर जर का तुम्हाला त्याच्यामध्ये काही संचालित पुरावे भेटत असेल किंवा आरोप सिद्ध होत असेल तर त्यांना तुम्ही सोडून येऊ शकतात किंवा घेऊन
प्रोसेस अगोदर होते ना.
काय केलं तुम्ही माहिती का?
चौकशी चालू आहे ना.
API साहेबांनी त्यांना विचारातच घेतलं नाही. त्यांच्याकडनं कोणतीच माहिती त्यांना गोळा केली नाही.
फोन करून ते जेवण खावणं आरामशीर झोपू राहिले. आमचा माणूस रातभर चालत येऊ राहिला उपाशी तापाशी.
आमचं एक ऐका,
आमचं नाही ऐकता का गरीबाचं कधी?
व्यक्ती आल्यानंतर तो जर फिर्याद देत असेल तर ते नोंदवून घ्यावे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं.
जजमेंटच आहे ते.
नाही तर फिर्यादी हा कार्यक्रम बंद करून टाकला पाहिजे पोलीस स्टेशननी.
तुमचा पती मेलाय, कोणती बाई नवरा मेल्यानंतर तुमच्याकडे 6-6 दिवस उगाच फेऱ्या आला रिकामी, तिला तिचा नवरा मेला दुःख नाही होत का?
6-6 महिने बाहेर त्यांनी नवरा मला 6 दिवस नवऱ्याला जायला फिरू राहिली तिकडे.
जाते. ठीक आहे,
ईडी कशासाठी दाखल केली जाते? सगळं सोयीने फिरवण्यासाठी दाखल केली जाते.
आम्ही एका घराला मारतो, त्या सगळं दाखल करू नका ना, आमचं बी नको करा. एक झालं ते आम्हाला.
दुसरं काय करणार आहे मग?
तुम्हाला न्याय बी मागत नाही, त्याला बी नको द्या, नावाला बी नको द्या.
एक मिनिट थांबा. जिल्हा पेठचे साहेब, तुम्ही त्या दिवशी आले होते, मी प्रिया थांबवली होती. तुम्ही काय बोलले तुमच्या जबाबमध्ये?
तुमच्या जबाबमध्ये
काय बोलले तुम्ही त्या दिवशी?
आपण काय केलं त्याच्यामध्ये?
तुम्ही काय बोलले ते विचार तुम्ही एवढ्या लोकांमध्ये PM कर, आम्ही झिरो इकडे लगेच मारतो, तात्काळ तरी गुन्हा दाखल होईल.
काय बोललो होतो म्हणजे?
तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही शब्द दिला साहेब.
झिरोची एडी आमच्याकडे दाखल झालेली आहे.
हो, मग तुम्ही काय बोलले ते? तुम्ही काय बोलले ते? तुम्ही काय बोलले ते साहेब?
बाकीचं कोणी काय बोलणार? बोला. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
झिरोच्या एडीच माहिती का? झिरोची एडी आहे ना, हा पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन पुढाऱ्यांना करून घ्यायची कामं असतात, कारण ती चारही माणसं भारतीय जनता पार्टीची आहेत, विद्यमान आमदारांच्या पक्षाची आहे.
तुम्ही जे बोलले ते केलंच नाही ना साहेब. तुम्ही फक्त आश्वासनं दिले तुम्ही आम्हाला.
दोन नंबर असतात, एक नंबर जनरल असतो आणि एक नंबर पर्सनल असतो.
काही नाहीये तुमच्याकडे. जर असती तुम्ही FIR दिली असती साहेब, FIR दिली असती तुम्ही आम्हाला.
दाबण्याचं काम जळगाव जिल्ह्यात सर्रास चाललंय.
तुम्ही काय सांगताय साहेब, खोटं खोटं सगळं.
सर्रास चाललंय. उभी भाक, एक तर उभी भाकर हिसकून घ्यायची, नाही तर जिवंत माणूस मारून टाकायचा.
मारून टाकायचं.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
दोनच गोष्टी सांगते साहेब, दोनच गोष्टी. जर म्हणताय तर दाखल होत लिखित देऊन या PI ला मला लिखित द्या, FIR दाखल करून घेता येत नाही, याला असं असं आहे, मग आम्ही आमचं पुढचं बघू.
हो साहेब, आम्हाला लिखित मध्ये देऊन टाका.
तुमच्यासोबत काही भांडण नाही.
साहेब,
6 दिवस झाले. हा साहेब, बसले खाली, उठू नका रे.
कशा
त्या ग्रामपंचायतीमध्ये तिच्यावर अपात्रतेचा ठराव आणला, अविश्वासाचा, आणि तिचं सरपंच पद काढून घेतलंय. राजकारण शिजवण्याचा प्रयत्न केला जातोय तिथे, आणि तुम्ही म्हणताय की हे करू नका, ते करू नका. संयमाच्या अंत पाहण्याची मर्यादा असते आमची. हा, आणि वर तिच्या नवऱ्याचं प्रेत घरात असताना ती चार लोक तुला येऊन सांगतात तुझ्या विरोधात अविश्वासाचा ठराव आणलाय. बरं, हा, कुणाची बाजू घेताय साहेब?
आणि पोलीस सुरक्षा पुरवत आहेत त्यांना.
कशासाठी?
नाही नाही, बाजू
हा, ही बाजू घेण्याची काम आहेत.
बाजूच आहे साहेब ही सीधी सीधी.
नाही नाही नाही,
फक्त कसं असतं माहिती का साहेब, माझं MA Marathi आणि PhD मराठीत झालं. शब्द असा गोल फिरवून कसा आणायचा आणि तो ठेपायचा कसा आहे मला लय चांगलं. तुमची फक्त काय माहिती का, तुमची उपयोजित मराठी माझी बोली भाषेतली मराठी आहे की नाही?
आम्ही मराठीत बोलतो, आम्ही बोलायचं.
आणि तुमची उपयोजित आहे, तुम्ही प्रशासकीय शब्द छान वापरता.
छान वापर.
आम्हाला तुमच्याशी भांडायचंच नाही. आमचं म्हणणं आहे आमची FIR दाखल करून घ्या, नाहीतर आम्हाला लिखित देऊन द्या की FIR दाखल होतो.
नाही नाही, भांडणाचा काहीच विषय नाही आपला.
तुम्ही लिखित देणारे प्रशासन लेखी आम्हाला, प्रशासन लेखी देणार आहे, FIR दाखल देणार आहेत माननीय साहेब?
हो साहेब, एकदम सगळं सरळ आणि सोपं. शांत बसा ना हो, ते बोलताय ना तुम्ही का भांडा.
नाही, 174 जे कारवाई
हो ना.
चौकशी चालू आहे.
चालू, चौकशी केल्यानंतर.
हो, आम्ही इथंच झोपून जातो, तुम्हाला काय करायचं?
काही बोलू
बोलू नका रे, बोलू नका, बसा खाली.
अरे भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पुलिस प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी.
काय आहे ना, तुम्हाला सांगू का, हा आपण जामनेरातून हल्लो ना, फोना फाण्या सुरू झाल्या आणि सगळं सेटल झालं.
हो हो, सेटल झालं.
हा, या देशातल्या दलित आदिवासी बौद्धांनी जगायचं नाही, हा भाजपाचा खुला अजेंडा आहे. हा, आमची काही रोजच, आमची रोजच मारली जात आहे. हा, नांदेडला एक मारला गेला, परवा बीडला गेला, गेल्या आठवड्यात सोलापूरला गेला, आमचा एक भाऊ गेला.
बीडला
आम्हाला मारायचा ठेकाच या भाजपा सरकारने घेतलाय, भाजपाच्या मंत्र्यांनी घेतलाय
घेतलेला आहे.
अरे भाजप सरकार
मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
आणि प्रशासनाला हाताशी घेऊन काय करून घेतात. माझ्याकडे तर सबळ पुरावा वेळ आल्यावर तुम्हाला देईल. हा, आहे की नाही? तर तोपर्यंत आहे ना, बोलवून घ्या, येऊ द्या. आज 500 आहेत ना, उद्या 5-10 हजार 50 होऊ द्या. करा टाका फेसबुकला.
अजून जळगाव सिटीमध्ये बरे बातमी माहीत पडली नाही, माहीत पडेल तो समजेल अजून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. होश में.